गेल्या आठवड्यात Kolhapur आत राष्ट्रीय लोक अदालत झाली. या लोक अदालतीमध्ये मोटर अपघातासंबंधीच्या खटल्यात तडजोडी झाल्या. ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांनी आपल्या पक्षकारांच्या चोवीस प्रकरणांमध्ये जोरदार युक्तिवाद केला. त्यामुळे या लोक अदालतीत या दोन्ही वकिलांच्या पक्षकारांना दोन कोटी एकाहत्तर लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. रामचंद्र देशिंगे यांना सर्वाधिक म्हणजे पंच्याहत्तर लाखांचा क्लेम मंजूर झालाय. Kolhapur आत चौदा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत पार पडली. त्यामध्ये चौदा हजार नऊशे पंच्याण्णव प्रलंबित खटले आणि अडतीस हजार आठशे नऊ दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवली होती. त्यापैकी सात हजार आठशे चार प्रकरणं निकाली काढण्यात आली. या दाव्यामध्ये सुमारे एक्केचाळीस कोटी त्र्याहत्तर लाख शहात्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांच्याशी संबंधित पक्षकारांचे चोवीस दावे लोक अदालतीत ठेवण्यात आले होते. ॲडव्होकेट महाजन आणि ॲडव्होकेट शिंत्रे यांनी लोक अदालतीमध्ये आपल्या पक्षकारांच्या वतीनं जोरदार युक्तिवाद केला. New India, IFFCO Tokio, Oriental, Bajaj, Cholamandal, I C I C I, United, Royal Sundaram, Shriram या इन्शुरन्स कंपन्यांचा युक्तिवाद खोडून काढत पक्षकारांची बाजू प्रभावीपणे मांडली. या लोक अदालतीत ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांच्या चोवीस पक्षकारांसाठी दोन कोटी एकाहत्तर लाख पंधरा हजार रुपयांच्या नुकसान भरपाईचे दावे न्यायालयानं मंजूर केले. वाहन अपघातात जखमी झालेल्या आणि मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीच्या संबंधित वारसांना ही रक्कम मंजूर झाली आहे. त्यामध्ये रामचंद्र देशिंगे यांना पंच्याहत्तर लाखाची भरपाई मंजूर झाली आहे. जयश्री पाटील यांना पस्तीस लाख, शीतल किरुलकर यांना चोवीस लाख पन्नास हजार, साक्षी राठोड यांना एकोणीस लाख पन्नास हजार, शुभांगी पाटील यांना साडे सोळा लाख, पूजा गोसावी यांना सोळा लाख पंचवीस हजार अशी रक्कम मिळाली आहे. या रकमेचे धनादेश लोक अदालत आणि विधी सेवा प्राधिकरण पदाधिकारी यांच्यासह ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. ॲडव्होकेट महाजन आणि ॲडव्होकेट शिंत्रे हे मोटर अपघात खटल्यात निष्णात वकील म्हणून ओळखले जातात. एका प्राध्यापकाच्या अपघाती मृत्यू प्रकरणी भरपाईच्या दाव्यात ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांनी अभ्यासपूर्ण बाजू मांडली. संबंधिताच्या वारसांना दोन कोटी वीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाल्याची माहिती ॲडव्होकेट महाजन यांनी दिली.